हाय म्हण.
हाय, आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं पण स्वागत आहे.
स्वागत आहे आज.
जय देव जय कर्पूर गौरा ओळा विशाळा अर्धांगी पार्वती सुभांच्या माळा ज्योती देव.
हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. आणि जसं की तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये पाहिलं, आम्ही गावी आलो आहे, तर आज व्लॉगची सुरुवात होती आपली गावाकडून. तर नमस्कार, Marathi Mom in South India या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि मी आली आहे गावी आणि आता जस्ट मम्मीच्या घरी पण आली आहे, कारण आज आहे gruhpravesh. खूप सकाळी लवकर उठलेले, आवरून इकडं मम्मीकडे पण आली आणि इकडंच लगेच आलेलं आमचं साफसफाई चालू आहे आणि रात्री केलेली तरी पण आता साफसफाई डबल चालू आहे.
चोच मेरी लाल रंग की मिठू मिठू मैं करता मिठू मिठू.
इथे सकाळ सकाळी मावशी, काका, माझी मावस बहीण, भाऊ मुंबईवरून आले होते आणि तिचं बाळ खूप रडत होतं आणि तिची मीटिंग चालू होती, म्हणून मी तिच्यासोबत गाणी म्हणत म्हणत आरवीला खेळवत खेळवत काम करत होते. इथे आमची मामाची मुलगी पण आलेली आहे स्नेहा, कारण ती खूप दिवसानंतर आम्हाला सगळ्यांना भेटणार होती, ती पण थांबलेली. आणि इथं सगळ्यांचं काम चालू आहे, झाडू वगैरे मारून झाले आणि ओंकार पण मुंबईतनं आलेलाच लगेच आवरुणात फरशी पुसायला त्यानं सुरुवात केली आहे. पिंकी पण बाहेरचं आवरते, म्हणजे माझी लहान बहीण, आणि मी पण काही काही सामान जे आत घेऊन जायचं ते घेऊन चालली आहे झाडू वगैरे मारून झाल्यानंतर. आणि इकडे आमच्या मस्ती मजाकमध्ये हे सगळं आवरायचं चालू आहे. त्यात पाऊस पण येत होता आणि इकडे मळ्यातून पण दीदी पण आली आहे आणि दीदीन मी सगळं सामान आत घेऊन जातोय मग लागणारं सगळं. आणि पाऊस आल्यामुळं काय झालं, इतकी किचकिच झाली, जेवढं साफ करेल तेवढं तिथे पाय उठतायतच. त्यानंतर इथं रांगोळी काढायला सुरुवात झालेली आहे आणि हे जे थोडं सिमेंटचं दिसतंय ते थोडं आता नवीनच काम झालं, त्यामुळं थोड्या दिवसांनी ते क्लीन होऊन जाईल. आणि इकडं आमची रांगोळी वगैरे चालू आहे, पूजेची तयारी झालेली आहे. काका इथे पूजेची पूर्ण तयारी करत होते आणि मी आपलं सगळं सामान त्या घरातनं ह्या घरात शिफ्ट करत होते की जे लागेल ते. पूजा अगदी छोटीशीच होती, पण छोटी का असेना मेकअप तर बनतोच. तर इथे मी दीदीचा पियाचा मेकअप करत होते आणि अगदी घरगुती पूजा ठेवली होती, फक्त मावशी वगैरे, मावशी काका आलेले कारण ते पूजेला पण बसणार होते. इथं मामी, मम्मी, दीदी, मी, वहिनी एवढंच जण बसलोय, कारण आता सकाळ सकाळी पूजेला सुरुवात झाली आणि थोड्या वेळाने येतील अजून शेजारचे सगळे. तर इकडे पूजेला वगैरे सुरुवात झालेली आहे.
दक्षिण दिशे दक्षिणाय नमः. हरिओम तत्सदम. इथं देवांची दिशे ईशान्य दिशे ईशान्याय नमः. आग्नेय दिशे आग्नेय नमः. करता वार्ता विनाशी पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयांची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठे माळ मुक्ता फळांची जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मने कामना पूर्ती जय देव जय.
सगळं जात आहे पाणी.
आता काय नाही.
मम्मा.
येऊ नको आधी.
नंतर टेरेसवर पण असं काहीतरी विधी वगैरे असतात, धाग्याने बांधायचं काय ते काय मला माहीत नाही आहे, जे काका सांगत होते ते मी करत होती. त्यानंतर आपलं जे दूध उतू घालवायचं ते पण झालं, पूजा झाली तिथे पण.
काका काका ओ काका काका.
तर इथे जेवढे पूर्ण विधी होते गृहप्रवेशाचे ते खूप छान असे पार पडले. आणि आता सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर माझ्या काका मावशींना जायचं होतं, कारण त्यांच्या पुतण्याचं दुसऱ्या दिवशी लग्न होतं, त्यामुळे तिकडं जाणं त्यांना खूप जास्त गरजेचं होतं. त्यामुळे ते पण काही जास्त वेळ थांबू शकले नाहीत. आणि सगळी पूजा झाल्यानंतर इथे काका म्हणाले की तुमच्या घरातल्या मुलींच्या हाताचे ठसे उमटवायचे आहेत. तर माझे आणि माझ्या बहिणीच्या हाताचे ठसे असे उमटवले. आणि ती इथं व्हिडिओ करताना नव्हतीच, कुठं गायब झालेली काय माहिती. त्यामुळं आता मी व्हिडिओ बनवते त्यामुळे माझे व्हिडिओ इथं आहेत, पण ती नव्हतीच, कुठं गेलेली काय माहिती. पण हे असं वाटतं की हे बघायला पप्पा पाहिजे होते, त्यांना खूप आनंद झाला असता की त्यांच्या मुलांनी स्वतःच्या कष्टाने इतकं छान असं मोठं, जे की आपल्याला अपेक्षा पण नव्हती, असं घर बांधलेलं आहे. त्यानंतर पहिली पंगत सुहासिनींची बसली. त्या इकडे मी हळदी कुंकू वगैरे माझं चालूच होतं.
परत मोडायचं आणि भाकरी शिजवली. कसं आहे, तुमची ऑन ड्युटी महत्वाची आहे, त्यामुळे ती शक्य नाही तर घरी येतो पण करा. आणि कुलदेवीला म्हणायचं, मला प्रार्थना करा, माझं एवढं कार्य जमून जाऊ दे, कार्यसिद्धी होऊ दे म्हणायचं आठवण.
इथं सांगितले लग्न लवकर व्हायचे सल्ला, कार्यसिद्धीस जावे.
आता फक्त
बघा काका, ही एक भावी नवरदेव आहे,
दोघं पण.
हे दोन्ही भावी नवरदेव. ओम शुक्राय नमा.
ओम शुक्राय नमः.
हा ओंकार सारखं असं म्हणायचं.
सात आहे 11 किंवा 21.
आता ईश्वर रात्री बसून शिकवतो.
तर इथे तारीफ चालू आहे मी बनवलेल्या तोरणाची, आणि हे मी खूप दिवसापूर्वी बनवलेलं आणि आज ते उपयोगाला पण आलं. तर ओंकार, आजचा कार्यक्रम कसा झाला?
चांगला झाला.
चांगला झाला. जाऊ नको तू, थांब आता. ओंकार. तर हा माझा लाडका भाऊ आज जाणार आहेत लगेच, कारण मावशीच्या पुतण्याचं पण लग्न आहे आणि दुसऱ्या दिवशी लग्न असल्यामुळे त्यांना जाणं गरजेचं होतं, कारण पिया आणि ओंकार पण खूप दिवसातून भेटले होते आणि असं खूप दिवसातून भेटल्यावर जाऊ देऊ वाटत नाही, कारण लहानपणी उन्हाळ्याची सुट्टी वगैरे काय असली का आम्ही इतके म्हणजे एकत्रच असायचो, मुंबईला सुट्टीला लगेच पळायचो. आणि आत्ता जस्टच ते गेलेले आहेत सगळे तिकडे त्यांच्या गावी आणि आम्ही आलोय घरी बाकी आवरावर करण्यासाठी. आता बर्थडे celebration साठी सगळे जमलोय. तर इथं विषय काय माहिती आहे का, माझा बर्थडे नुकताच होऊन गेलेला आहे, पण माझ्या बहिणीने खास माझ्यासाठी केक आणला होता, जो की तिला नवीन घरात celebration करायचं होतं. आणि तसं पण आम्ही मामाच्या मुली वगैरे इतकं असं खूप दिवसातून एकत्र होतो. आणि इथं रात्रीच्या 11 वाजलेत. वहिनी आणि माझ्या या दोन मामी बहिणी वगैरे आम्ही इथं बसलोय. आणि इथे मुलांना दम नाही केक कधी कट करायचा. आणि बड्डे होऊन 4-5 दिवस झालेत, पण तिला असं वाटत होतं की नवीन घरात काहीतरी असं एन्जॉयमेंट म्हणजे पार्टी टाईप करूया, म्हणून इथं माझा बड्डे celebration चालू आहे. त्यानंतर माझ्याच बड्डे दिवशी दुसऱ्या दिवशी वहिनींचा पण असतो, तर वहिनींचा आणि माझा दोघींचा पण आमचा एकत्रच बड्डे झाला. इकडं झोपायची विजूने तयारी केली होती, कारण आज पूजा पण झाली होती, पण आम्हाला बड्डे पार्टी करायची होती आणि आमचा हसी मजा काही थांबतच नव्हतं. आणि आम्हाला ना, आम्हा चौघींना पण असं सवय आहे की किती बोलून किती नको असं होत असतं. तर इथे आमचं औक्षण वगैरे चालू आहे, त्याचबरोबर जोक मारायचे एकमेकांना, एकमेकांची मस्ती मजाक असं सगळं चालू होतं. आणि या गोष्टी मी खूप जास्त मिस करत असते. आणि हे रिफ्रेशिंग टाईम आहे. आणि इथं छोटा इशू खेळत बसला.
अरे मम्मी, काय झालं तुझं? असल्या असल्या. आता इकडे माझ्याकडे. ऍडजस्टमेंट.
मम्मी, काय तू एवढं 10 वेळा खालीवर केलंय आणि दोन पावलं.
मम्मी म्हातारी झाली असते. आता पाय दुखायला लागले, पाय खालीवर करू की दुखत असेल. बरं, चला घ्या पुढं.
एक्साइटमेंट आहे का? आयेश नाही का आमचा, आयेश नाही, आयेश बिचारा पाटील.
धरा धरा हा.
आयेशला जे हरकत ए विजू गाणं म्हण.
हा, यायचं इकडे घ्या थोडं. पिंकी, हात लाव.
त्याला म्हणतील की वहिनी.
Happy birthday.
To you. हा हा.
खरं असं म्हणू शकतो की तर बड्डे celebration नाही, तर आमचं रियुनियन चालू आहे. कारण कधी मी मम्मीकडे आली म्हणजे माहेरी आली का पिंकी नसते, कधी स्नेहा नसते, प्रियंका कधी असते नसते, म्हणजे वहिनी पण नसतात. मग आता कधी नव्हते, आम्ही सगळेजण असं मिक्स होऊन एन्जॉय करतोय. आणि स्नेहा पण खास माझ्यासाठी कधीच एवढा दिवस राहत नाही, पण ती पण थांबली होती आमच्यासाठी आणि खूप छान वाटत होतं. आणि हे खरं म्हणजे असं इतकं माइंड फ्रेश होतं ना या म्हणजे सगळ्यांना भेटून. आणि हे सगळे जीव की प्राण आहेत माझ्यासाठी तर <laughs> सगळेजण. आणि इकडं आमची मम्मी मस्ती, असंच मस्ती वगैरे करत करत असा हा आमचा पूर्ण दिवस पार पडला. तर हा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आणि इथे मी तुम्हाला घराची थोडीशी झलक दाखवते. अजून पूर्ण सेटअप वगैरे काही झालेलं नाही आहे, परंतु असाच व्हिडिओ बनवला होता. तर आज gruhpravesh झाला आहे फायनली, तर इथे व्हिडिओ तर बनतोच. आणि मी आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करून जावा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि असंच प्रेम द्या. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching.